मॅडम, आजचं ध्यान आजचं ध्यान खूप छान झालं. ज्यावेळेस तुम्ही लहानपणाच्या अवस्थेमध्ये जाण्यास सांगितलं त्यावेळेसचा अनुभव खूप छान आला. अक्षरशः माहेरचं माझं ते अंगण, माझ्या मैत्रिणी वगैरे यांच्यासोबत आपण खेळत आहोत, ते जुने दिवस, अगदी खेड्यातील गावाकडचे दिवस मला आठवले आणि डोळ्यातून पाणी येत होतं. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींची मला खूप आठवण झाली, ज्या आम्ही शाळेमध्ये एकत्र आमची हॉकीची टीम असायची, त्या सगळ्या मैत्रिणी मला डोळ्यासमोर दिसत होत्या आणि खूप छान अनुभव आला. आणि ध्यानाचं संगीत तर इतकं अप्रतिम होतं की अजून सुद्धा माझ्या डोळ्यातून पाणी येतंय, इतकं आनंददायी संगीत होतं ते मॅडम. खूप छान वाटलं, अगदी रिलॅक्स मध्ये वाटत आहे अजून सुद्धा.
खूप छान, धन्यवाद राधिका मॅडम. बघा, राधिका मॅडमना मी विचारलं काय चाललंय, ब्रेक खूप झाला, तर आज लगेच आल्या, अनुभव कथनही सांगितलं. ऍक्च्युली गेले कित्येक दिवस मी धन्यवादाचं महत्व सांगतेय, पण कालचं पण जर बघितलं तर काल फक्त पाच जणांनी व्हिडिओ खाली कमेंट लिहिल्यात, ग्रुपमध्ये फक्त एकीने लिहिलेलं आहे, एक का दोन. तुम्ही जोपर्यंत व्यक्त होत नाही तोवर तुमचे चक्राही क्लीन्स होणार नाही. तुम्ही जोपर्यंत दुसऱ्यांना धन्यवाद, ग्रॅटिट्यूड ॲप्रिसिएट करत नाही, विनाकारण नाही करायचे, पण काही आवडलंच नाही असंही नाहीये, पण सवय आहे ना, नुसतं घ्यायची सवय, काहीच मिळणार नाही पुढे. कितीदा सांगतोय सांगतोय पण प्रकाश पडत नाही. आता राधिका मॅडमचे किती प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, किती गोष्टी पुढे गेल्या. मंगल मॅडम बोला.
मॅडम मॅडम अजून एक
धन्यवाद, तुम्ही कालच्या ध्यानाबद्दल बोललात ग्रुपवर, धन्यवाद.
आणि मला अजून एक सांगावंसं वाटतं मॅडम, काल जे तुम्ही व्हिडिओ टाकलेला होता त्याच्यामध्ये तुम्ही एक वाक्य बोलला होता की आपल्याला ज्यावेळेस नाही एखाद्या एनर्जी एनर्जी वाईट, असं वाईट म्हणता येत नाही की आपल्याला इग्नोर करावीसे वाटते काही काही वेळेस, तो मी त्यावेळेस तुम्ही मी मौन मध्ये राहते, काही त्याच्याबद्दल हे करत नाही. तसा अनुभव माझ्या बाबतीमध्ये सुद्धा होतो मॅडम. मला ज्यावेळेस एखाद्या आपण ज्यावेळेस व्यवहारामध्ये किंवा बाहेर जातो करतो त्यावेळेस त्या व्यक्तीबद्दल आपलं काही असं मत नसतं, पण त्या त्यांना बोलावंसं नाही वाटत, त्यावेळेस मौन असं राहावंसं. आणि मला तर एका वेळेस असं होतं की ध्यान सुरू असताना काही वेळेस वाईट थोडंसं काहीतरी एनर्जी वगैरे आली केली तर ते नेटवर्क सुद्धा तेवढ्या वेळापुरतं पाच दहा मिनिटापूर्वी पुरतं ब्लॉक झालेलं मला आढळलं. म्हणजे तीन चार झालं मॅडम. आणि मी असं म्हणजे आपण तर नेट पॅक मारलेलं आणि बंद कसं काय झालंय आपोआप. नंतर आता काल मला रिअलाइज व्हायला लागलं की हे असं असं मॅडमनी सांगितलं बरोबर आहे, आपल्या बाबतीत सुद्धा हे सगळं झालेलं आहे असं मला म्हणजे जाणवलं. आणि मी ते आज म्हणजे घरी केलं.
तेच होतं. आणि आपण ते प्रोटेक्शनचं तुम्ही करता का नाही काय माहिती, पण मी गोल्डन अंडाकृती प्रोटेक्शन घालूनच ध्यानाला बसायला सांगितलं. आणि या गोल्डन प्रोटेक्शन मधनं आपल्याला हवी तीच इन्फॉर्मेशन येते, हे सतत करायलाच सांगितलंय.
आणि मॅडम आणि पिरॅमिड मध्ये
कारण इन्फॉर्मेशन वॉर चाललंय ना आता, काही पण इन्फॉर्मेशन येते, चुकीची येते.
हो. आणि ज्यावेळेस मी ध्यानाला बसते त्यावेळेस असं पिरॅमिड मधून जी मला कॅप व्हाईट कलरची मिळाली ती घालूनच मी ध्यान करते मॅडम. अतिशय अं, वेगळा अनुभव येतो कॅप घालून अं, हे केल्यानंतर.
छान.
हो मॅडम.
पिरॅमिडचं महत्व आहेच ना. मंगल मॅडम बोला. मंगल मॅडम धन्यवाद. राधिका मॅडम, मंगल मॅडम बोला.
हा हा मॅडम, अ, खूप सुंदर.
व्हिडिओ सुरू करायचा असेल तर करा, बोला. हं.
हा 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 एक मिनिट हा.
व्हिडिओ सुरू करायचा असेल तर करा ना.
हा मॅडम, खूप सुंदर अ, तुम्ही योगनिद्रा घेतली.
हं.
अ, म्हणजे पूर्ण अवेअरनेस मध्ये होते. आधी थोडा क्षण वाटलं की आपल्याला झोप लागते की काय, पण परत एकदम मी परत अवेअर झाले. आणि अ, इतकं सुंदर, म्हणजे खरंच त्या ह्या म्हणल्या ताई तसं खूपच सुंदर म्युझिक होतं. त्यामुळे असं मन असं असं वाटत होतं नाचत नाचावं असं, इतकं इतकं सुंदर वाटलं ना, आनंद आनंदाने मन भरले खरंच छान. आणि तुम्ही म्हणालात ना सगळ्यांना क्षमा करा, तर ते सगळ्या किंगडम म्हणजे खनिज आपले जे मिनरल्स आहेत, प्लांट्स आहेत, बर्ड्स आहेत, ॲनिमल्स आहेत, ह्युमन बिंग आहेत, सगळ्यांना माफ केलं. आणि असं वाटलं अरे वा, किती प्रेमाने आपण भरून निघालो. इतकं सुंदर वाटलं ना. खूप खूप thank you, thank you, thank you, खूप thank you.
धन्यवाद मंगल मॅडम, धन्यवाद.
खूप छान घेतलं तुम्ही, खूप छान.
आज पहिल्यांदा आज पहिल्यांदा हिंदीतनं घेतलं. मॅक्झिमम माझं हिंदी चांगलं नाही. पुस्तकात काही आहे त्यांनी घेतलेलं, पुस्तकात काही आहे पण ते थोडे बदलले मी, कारण त्यांची वाक्यरचना वेगळी आणि बरंचसं ऍड पण केलं, कारण पहिल्यांदा काही लगेच बॅक जर्नीत जाणार नाही ना आपण, म्हणून मग शरीर क्लीन्स करून घेतलं, हील करून घेतलं, म्हटलं तेवढ्यात फायदे काहीतरी झाले पाहिजेत.
नाही तरी पण छान वाटलं. हा
आणि बालपणात नेलं म्हणजे थोडंसं आपल्याला सहज आपल्याला माहिती आहे आता, हळूहळू हेच ध्यान जर लावलं तर पूर्वीच्या ह्याच्यात जाता येते का बघायचं.
खूप छान. बरोबर.
खूप खूप धन्यवाद मंगल मॅडम, धन्यवाद.
छान छान, खूप खूप thank you madam.
बोला मनीषा मॅडम, बोला. मनीषा मॅडम व्हिडिओ सुरू करताय का? बोला.
अ, नाही, व्हिडिओ नाही सुरू करत मॅम, आत्मवंदन.
बरं, बोला बोला बोला. हा.
अ, मी थोडीशी थकली होती आज खूप आणि मला अचानक थकल्यासारखं झालं होतं. अ, पूर्ण अ, ध्यानाच्या अगोदर म्हणजे मी ऍक्च्युली लेक्चर पण पूर्ण झोपून ऐकलं, पाय दुखत होतं म्हणून, आणि पूर्ण क्लिन्झिंग झालं. मला बो म्हणजे बोलताही येत नव्हतं मगाशी, म्हणजे क्लास सुरू झाला त्यावेळेस बोललं तरी डोळ्यातून पाणी येत होतं. सगळं काही माझं क्लिन्झिंग झालं आणि मी खरोखर आता एकदम छान वाटतंय मला. अ, डोळ्यातून पण घळघळ पाणी वाहिलं, ध्यान पण झालं आणि ती प्रोसिजर पण माझी पूर्णपणे क्लिन्झिंग झाली अवेअर याच्यामध्ये आणि मी सगळ्यांना माफ केलं.
छान.
एवढंच मला आठवतंय, बाकी मला काही आठवत नाही.
धन्यवाद. तुमचा आवाज पहिल्यांदा आला नाही त्यावेळेलाच मी ओळखलं काहीतरी जड मध्ये गेलात तुम्ही, कारण अ, मी काहीतरी मला ओळखायला येतं लगेच.
<laughs>
मी बोललं मनीषा मॅडमचं नाव घेतलं पण काही रिस्पॉन्स
खूप thank you ma'am. खूपच छान मेडिटेशन झालं आणि पुस्तक पण कालपासून ऐकतोय तर नवीन जर्नी, नवीन संकल्प. काल दोन तीन संकल्प लिहिले, जास्त वेळ बसता नाही आलं त्यामुळे. आणि आज पण मी निम्मे संकल्प लिहिले आणि खूप छान वाटलं कालच्या पुस्तकाचं पण. आणि आज एकदम असं वाटत होतं मी स्वतःही त्या ठिकाणी जाते, तुम्ही ज्या जे हे सांगताय त्या ठिकाणी मी स्वतः जाते असं मी स्वतः फील करते.
छान. धन्यवाद मनीषा मॅडम.
छान झालं.
धन्यवाद.
खूप छान. हां.
सुलक्षणा मॅडम बोला.
मॅडम, मला खूपच म्हणजे अजूनही डोळ्यातनं पाणीच येत आहे. जेव्हा तुम्ही म्हटलं लहान ह्याच्यामध्ये जा बालपणात, ते सगळं आठवून आठवून आणि नंतर पण खूप वेळ तेच सुरू होतं. आणि अजूनही
मग बालपणीचं काय वाईट वाटलं का?
नाही, वाईट नाही वाटलं.
व्हिडिओ सुरू करताय का? जरा व्हिडिओ सुरू करा की.
हो.
मग काय वाईट वाटलं का काय झालं?
वाईट तर नाही.
कारण मला थोडंसं असं वाटलं, काही लोकांचं दुःखातही गेलं असेल ना?
नाही, वाईट नाही वाटलं, पण अ, म्हणजे समजलं नाही, ते कंटिन्युअस सुरू झालं, ते अजूनपर्यंत सुरूच होतं आणि असं एकदम खूप डीप गेल्यासारखं वाटलं आणि झोप अजिबात नाही आली.
अ, हं.
<laughs> म्हणजे मला जे वाटत होतं की आपण जाऊ म्हणून झोपेमध्ये, पण तसं नाही झालं.
हं.
तर अ, बस असं खूप छान अनुभूती आली.
छान ना, क्लीन्झिंग झालं. वाईट जरी वाटलं वाईट जरी वाटलं तरी तिथे आपण सोडून द्यायचंय ना, माफ करून द्यायचंय ना.
हो. आणि सगळ्यांना
हेच तर सगळ्यांना अ, जे क्षमा मागणं मॅडमनी फॉरगिव्हनेस घेतलं, ते फॉरगिव्हनेस हेच ना, की मनातून फॉरगिव्ह केलं पाहिजे अगदी, की त्या व्यक्तींना कवटाळूनच घेतलं पाहिजे.
हो, तेच माफ केलं सगळ्यांना. बिलकुल तेच आठवलं.
आता सगळं आणि खूप फरक पडतो बरं का. तुम्ही करून बघा.
हो मॅडम.
त्यांना या हीलिंगमध्ये म्हटलं ना, बाबा तुझं आणि माझं मागच्या जन्मीचं सगळं कर्म फिटलंय आता. आता न्यूट्रलला आणलंय मी बाबा. आता मला त्रास तू देऊ नकोस किंवा मी तुला देत नाही.
हो.
तुझं माझं सगळं काय जे आहे ते झिरोवर आलेलं आहे आणि मी तुला माफ केलंय, तू मला माफ केलंय आणि हे असं केलं ना, की खूप बदल होतो.
बस. हो.
करून बघा तुम्ही सगळ्यांनी करून बघा. पण हे प्रेमाने केलं तर, उगाच करायचं म्हणून केलं आणि शब्द दिले तर नाही होत.
हो मॅडम.
तुम्ही व्हायब्रेशन पाठवायला शिका.
हा, तेच आतून
मी जे एनर्जीचे टेक्निक सांगितले ना तुम्हाला, की एनर्जी आपल्यातून बाहेर सोडायची, अशा वेळेला ते प्रेमाचे व्हायब्रेशन सोडायचे आणि मग त्या व्यक्तींपर्यंत पोहोचतो.
व्हायब्रेशन.
लगेच आपल्याला ॲक्शन दिसते त्यांच्याकडनं. त्याच दिवशी दिसेल, दुसऱ्या दिवशी दिसेल.
हो.
तर हे करत राहायचं आहे. ठीक आहे. धन्यवाद Sulakshana madam.
हो, thank you madam.
अजून कोणाला बोलायचंय का?
तर ठीक आहे. चला प्रेरणा मॅडम बोला.
अ, मॅडम मला खूप छान वाटतंय आणि मला मध्येच खूप झोप पण आली, झटके पण असे वाटत होते आणि खूप आनंदी वाटतंय मला.
हम्म. हम्म. तुम्ही ध्यानात गेला ना?
असं.
तुम्ही ध्यानात ध्यानात गेला आणि ध्यान केलं, त्यामुळे ऊर्जा आली.
हा. हो, खूपच छान वाटतंय मला.
हम्म. ठीक आहे, जे होईल ते होईल त्यांचं.
Thank you, thank you madam, thank you.
हम्म. आपल्याला जी गरज आहे ते होणार. वैशाली मॅडम बोला.
हॅलो.
हा बोला.
सुरुवातीला मी ध्यानातच पूर्ण ध्यानात गेले मॅडम, ध्यान चालू झालं की आणि अशी पूर्ण डोंगरामध्ये हिरवीगार पूर्ण झाडी आणि त्याच्यामध्ये हिरवा ज्यूस मला ग्लासामध्ये ठेवलेला होता.
हम्म. हम्म.
पूर्ण मला काही समजतच नव्हतं, फक्त डोंगर आणि झाडी एवढंच दिसत होतं.
हम्म. हम्म. ज्यूस पिला का?
ज्यूस पिला.
हम्म. आता सारखं फील करत राहा की हा अमृतमय ज्यूस मला मिळालेला आहे आणि तो मी पिलेला आहे.
हा हा. हा.
आता माझे सगळे त्रास गायब, शारीरिक, मानसिक, माझ्या ऑरा सगळ्या शुद्ध. आता हा जादूमय ज्यूस माझ्या जीवनात जादू करणार आहे. सारखं फील करा ते. त्या ज्यूसला धन्यवाद द्या.
हो मॅडम.
ते चित्र परत परत आठवा आणि हे लिहून ठेवायचे. तुम्ही या गोष्टी तारखेनुसार लिहून ठेवला तर पुढं जाणार आहे. तुम्ही अशा गोष्टी एक्सपिरियन्स शेअर केला तर पुढं जाणार आहे. एक्सपिरियन्स शेअर करणे, नोंद ठेवणे, या ज्यूसचा अर्थ तुम्हाला नंतरही उलगडेल. तुम्ही लिहून ठेवलं तर, तुम्ही व्यक्त झाला तर, नाही तर काही नाही, तिथेच थांबते प्रोसेस.
हो.
बोला सोनल मॅडम.
मी आता मॅडम पुस्तक विश्लेषणचं पूर्ण ठेवले लिहून.
काय?
पुस्तक विश्लेषणचे जे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत का ते पूर्ण लिहून ठेवलेले आहेत.
हो, तो वेगळा भाग, ध्यानाच्या अनुभवाचा वेगळा भाग. ध्यानाची एक डायरी करा ना.
हा.
ध्यानाच्या डायरीचं लिहिलं पाहिजे, कारण हे बघा आता तुम्हाला तो ज्यूस दिसला ना, तर तुम्ही ते लक्षात ठेवलं, मनन चिंतन करून लिहिलं ना, तुम्हाला एखादी रेमेडी पण सापडेल एखाद्या आजारावर, कुठला ज्यूस प्यायचा, इतकं ते पुढं नेणारं असतं.
हा हो मॅडम. हा ठीक. हो मॅडम.
तुम्ही इथे सोडून दिलं तर काही नाही होणार आहे.
धन्यवाद. हो मॅडम.
कळतंय का?
हो हो.
हम्म. ठीक आहे, सोनल मॅडम बोला.
हां, नमस्ते मॅडम. अ, थोड्या सुरुवातीला मला तुमचे इन्स्ट्रक्शन ऐकू येत होते, पण नंतर नंतर मी पूर्ण ब्लँक झाले. हळूहळू मला असं जाणवलं की माझं पूर्ण शरीर पूर्ण हेवी झालेलं आहे आणि खूप असं बर्डन बर्डन वाटलं, जड वाटलं मला ते. आणि मग नंतर पूर्ण ब्लँकच झाले मी आणि झोपली तर नाहीच आहे मी, मला झोप आल्याचं भास पण नाही झाला, पण मी अशी खूप गो खोल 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 आत गेल्याचं जाणवलं. आणि आणि जेव्हा मी डोळे उघडले तर मला बिलकुल डोळे उघडून वाटत नव्हते. खूप जड वाटलं मला काहीतरी आणि खूप घाम येतोय मला, कंटिन्यू घाम येतोय मला. पूर्ण हे गरम झाली माझी बॉडी, गरम. म्हणजे हा पहिल्यांदा खूप वेगळा अनुभव आलाय मला.
खूप छान, धन्यवाद. लिहून ठेवा अनुभव दोन तीन वाक्यात. आणि हे हा व्हिडिओ मी टाकेल sudarshanवर, तो वापरून पुढं पुढं जा, गर्भात जा, मागच्या जन्मी जाता येते का बघा, किंवा रिलॅक्सेशन, क्लिन्झिंग, हिलिंगसाठी वापरू शकता तुमच्या तुमच्या इच्छेनुसार. तर ह्याच्यामध्ये हे बरंचसं अजून आहे पुढं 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 पुढं, पण मी बरंचसं बदललंय हे आणि पुढं गेले नाही.
चालेल.
उद्या बघू, वाटलं तर याच्या पुढचं घेऊ. थोडंसं पाच मिनिटात रिलॅक्सेशन करून पुढे जाता येते का बघू. उज्ज्वला मॅडम बोला, बोलायचंय का? रुपा मॅडम बोला.
हा, मॅडम.
मॅडम मला आहे ना पहिले.
हा बोला.
हा हा, हॅलो, बोलायलात का त्या?
हा हॅलो, मला हा बोलते मी.
उज्ज्वला ताई बोलायला?
मला आहे ना पहिले मॅडम खूप राग यायचा, म्हणजे स्वभाव जरासा तापट होता असं. कोणी बोललं की राग येणं किंवा त्याच्यावर पटकन.
हा, तुम्ही व्हिडिओ ऑन करू शकताय उज्ज्वला मॅडम?
नाही मॅडम, मी नाही करणार करणार नाही.
बरं ठीक आहे. हम्म.
मी पहिले ना खूप अशी पटकन कोणी काही बोलले पण रिॲक्ट व्हायची अशी लगेच.
हा.
कोणाचं हे हो- म्हणजे येईपर्यंत शब्द मी त्याला रिॲक्ट होणं खूप करायची. पण आता ते ना मी म्हणजे अगोदरपासून ध्यान, मी ह्या क्लासमध्ये यायच्या अगोदरपासून मी स्वामी समर्थांच्या याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये ध्यान काय माहितीये, पण इतकं गूढ माहिती नव्हती होत की आम्ही कसं omkar एक विषय संपला असं व्हायचं.
हम्म.
पण आता त्याच्यामध्ये जसं जसं मी ह्या क्लास करायला लागली त्याच्यामुळं मग मला त्यातलं म्हणजे.
हम्म. हे बघा, वीस वीस वर्ष सुद्धा जे ध्यानात होते ना त्यांना पण काही माहिती नाही ती इथे मिळतीये. कारण काय आहे, एक ज्ञान आणि ध्यान, ज्ञान ध्यान दान या त्रिसूत्रीवर आपण चाललेलो आहोत. दानाचं सुद्धा मी सारखी सांगत असते, ध्यानाचं तर आहेच आहे नॉलेज, आणि ज्ञान तर आहेच आहे. नुसतं ध्यान करून उपयोग नाही, कारण ज्ञान मार्ग हा सर्वश्रेष्ठ आहे. तुम्ही कुठल्याही मार्गाने एकाच डेस्टिनेशनला पोहोचता. मग तो तुमचं काय म्हणतात पूजा करून असू देत, व्यायाम करून असू दे, राजमार्ग असू देत, नाहीतर भक्ती मार्ग असू देत, पण ज्ञान मार्गाची कास मोक्षाला लागतेच लागते. त्यामुळे आपण ज्ञानावर फोकस करतोय. तर तुम्ही म्हटलाय खूप छान, तुमच्यात बदलही झालाय खूप छान आणि मला पण बदल दिसतोय, त्यामुळे अभिनंदन तुमचं आणि धन्यवाद सुद्धा. रुपा मॅडम बोला आता.
अ, आत्मवंदन मॅडम.
हा.
हा, आजचं ध्यान खूपच छान होतं. राधिका ताई बोलल्यासारखं मला पूर्ण फॅमिलीची आठवण झाली. सगळे एकत्र होतो आम्ही त्यावेळेस.
हम्म.
<chuckles> सगळं बालपण वगैरे आठवलं स्कूल मधलं वगैरे.
हम्म. हम्म.
आणि ध्यान पण खूप डीप झालं.
छान.
हॅलो.
पिरॅमिडला येत आहे ना?
हा.
छान ना.
हा हा आणि हो हो लिहिते, हो हो.
पिरॅमिडला येत आहे ना?
आणि एकदम ध्यान.
पिरॅमिडला या पंधरा तारखेला.
हो. <chuckles> अ, थोडस प्रॉब्लेम झालाय. अ, बघू प्रयत्न.
संकल्प करून बघा ना. संकल्प करून बघा.
हो हो.
बघा सरोजिनी मॅडम कडे तर चोरी झाली तरी सं-, सकाळी कॅन्सल नाही केलं त्यांनी. रात्री चोरी झाली तरी सकाळी पिरॅमिड गाठला.
हां.
तुम्ही जसं संकल्पाला महत्व देत जाता तस तशी तुमची संकल्प पावर वाढते.
हो हो. हो.
संकल्प करायला शिका, करून ठेवा. पंधरा ऑगस्टला नाही जमलं पुढच्या वेळेला याल.
हो.
कारण मी काही वेळेला जी नावं घेते ना,
हो, ते मॅडम संकल्प. हां.
झाले की पोट खूप साफ झाले.
लिहिलंय मी मॅडम संकल्प.
छान.
हो, हो.
नाही, मी ज्यांची नावं घेते काही लोकांना म्हणते तुम्ही या, त्याला वेगळी कारणं असतात. आता मी दोनच व्यक्तींना पाठवलेले की तुम्ही पिरॅमिडला या.
धन्यवाद मॅडम.
हा, तर ते काही कारण असतात.
<chuckles> येस.
तुम्ही त्यावेळेला संकल्प ठेवा आणि जरूर येण्याचा प्रयत्न करा.
हो, हो. संकल्प म्हणजे मी लिहिलंच आहे.
हम्म.
हो, हो. आणि अ, मला एकदम असं झोप येऊन दचकून अ, जाग आली असं ध्यान करताना. अ, डीपमध्ये ध्यान गे अगदी गेले होते.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे झोपला, झोपला होता का काय झालं?
नाही, ध्यान चालूच होतं, पण असं एक पाच मिनिटासाठी झोप लागली आणि एकदम दचकून जागी झाले.
छान.
आणि उठल्यानंतर असं पूर्ण चेहरा घामेघूम झाला होता.
मग क्लीन झालं ना ते.
हो, हो.
हे ध्यानामध्ये ना तुम्ही झोपलात की नाही तरी हे अ, शब्द असतात ते काम करतात ना.
पूर्ण.
इवन तुमच्या सबकॉन्शियस मध्ये सुद्धा जातात. आणि तुम्ही ऐकलेलं असू देत न असू देत, एकदा का तुमच्या सबकॉन्शियस मध्ये गेलं तर शरीर हील होणारच आहे.
हो, अ.
आणि त्याचा इफेक्ट काय फक्त आजच नाही होणार, नंतरही होणार ना.
हो, हो. हो. आणि ते हृदय मेडिटेशन करते मी रोज मॅडम.
धन्यवाद. छान.
अ, तेच हृदय मेडिटेशन मध्येच ते लिहिलं होतं मुलीला जॉब मिळा लागू दे म्हणून.
हो हो.
तिला पण जॉब लागला तो.
छान छान, मस्त ना.
हो, हो. धन्यवाद मॅडम.
चला, अजून कोणाला बोलायचं नाही तर बंद करते मी. शोभा मॅडम बोला.
आत्म आत्मवंदन मॅडम. खूप डीप डीप ध्यान गेलं होतं खूप.
आत्मवंदन बोला.
अगदी लहानपणाच्या ह्याच्यात आठवणीत जाऊन खूप आतमध्ये गेल्यासारखं वाटत होतं.
हम्म. छान. सगळ्यांना माफ करून टाका, क्लीन्स करून टाका. जिथे जिथे आठवणी साठवल्यात आपण त्या सगळ्या काढून टाका. म्हणजे शरीरावर अजून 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 जसजसे दिवस जातील तस तसा छान छान फायदा होत राहील. आणि हे लिहून जर तुम्ही ठेवलं की आज माझ्या शरीराचं क्लिन्झिंग झालं, बालपणात जाऊन मी सगळ्यांना माफ केलं, तर याला इफेक्ट अजून जास्त येणार आहे ना.
Thank you.
आणि दोनदा तीनदा जर वाचलं या ध्यानाच्या डायऱ्या तर ते परत परत इफेक्ट होत राहतात. परत परत या आठवणीत जायचं असतं. आठवणीचे हे ध्यानातले क्षण आठवायचे असतात. म्हणजे परत परत ती ऊर्जा तसंच तसंच काम करून घेते. या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. त्या करा, ध्यानाची डायरी करा, खूप महत्व आहे त्याला. चला भेटूयात उद्या.